Nashik मधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. त्र्यंबकेश्वर महामार्गावरील सुरू असलेल्या कुंभमेळा विकास कामांची पाहणी करताना निकृष्ट दर्जाचे काम सुरू असल्याचा आरोप शिवसेना शिंदेगट युवासेना तालुका प्रमुख सनी मेढे पाटील यांनी केले आहे. सरपंच पांडुरंग आचारी यांच्यासह त्यांनी कामाची पाहणी केली. मेढे पाटील यांनी सांगितले की रस्त्याच्या कामासाठी आणलेली खडी अत्यंत निकृष्ट दर्जाची असून ती तात्काळ बदलण्यात यावी, अन्यथा आंदोलन करण्यात येईल, असा इशारा त्यांनी संबंधित ठेकेदार व प्रशासनाला दिला आहे. कुंभमेळ्यासारख्या महत्त्वाच्या धार्मिक आयोजनाच्या पार्श्वभूमीवर दर्जेदार आणि टिकाऊ काम होणे आवश्यक असून निकृष्ट साहित्य वापरल्यास भाविकांच्या सुरक्षिततेवर परिणाम होऊ शकतो, असेही त्यांनी स्पष्ट केले. ब्युरो रिपोर्ट रामदास शीतसह Star Lokshakti news, Trimbakeshwar.
मी सनी मेढे, युवा सेना उपजिल्हा प्रमुख, त्र्यंबकेश्वर. सदर या त्र्यंबक Nashik रोडचं जे काम चालू आहे, त्या रोडला जे मटेरियल वापरताय तुम्ही बघू शकता, हे अत्यंत निकृष्ट दर्जाचं मटेरियल आहे. असं हा हे जर मटेरियल वापरलं तर हा रोड दोन वर्षे पण चालणार नाही. तो विनंती आहे, नाही तर जर नाही झाली तर आम्ही आंदोलन करू, हा रस्त्याचं काम थांबवू.
त्यांच्या संबंधित माणसांना विचारून ते
त्यांच्या संबंधित माणसांना विचारणा केल्यानंतर ते म्हणतात हे मटेरियल पास झाले. अहो, याच्यापेक्षा चांगलं मटेरियल आपण ग्रामपंचायतच्या रोडला वापरतो. हा टेस्टिंग करून आलं असं त्यांचं म्हणणं आहे.
टेस्टिंग करून आलो.
पण हे जे मटेरियल आहे याच्यापेक्षा चांगल्या प्रकारचं मटेरियल आम्ही ग्रामपंचायतच्या रोडला वापरतो.
पांडुरंग आचारी, माजी सरपंच. सिंहस्थाच्या नावाखाली जो विकासाचा धडाका चालू आहे शासनाचा, परंतु सिंहस्थाच्या नावाखाली ते चुकीचे काम करू, निकृष्ट दर्जाचे कामं करू राहिले. आत्ताच आम्ही जे मटेरियल बघितलं त्या मटेरियल मटेरियलच्या बाबतीमध्ये त्यांच्या संबंधित कर्मचारी आम्ही सुपरवायझरला विचारलं तर त्यांनी एवढंच सांगितलं का टेस्टिंग करून आलं, वरून सगळ्या गोष्टी होऊन आले, मॅनेज करून येते, आम्हाला काहीच सांगता येत नाही.
मॅनेज केलंय.
आमची स्थानिकांची एवढीच मागणी आहे का जो रस्ता करू राहिलो शासन तो चांगल्या दर्जाचा आणि टिकाऊ झाला पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे. आणि ज्या सिंहस्थाच्या नावाखाली एन एम आर डीने जे काही स्थानिक लोक होते, चहा नाश्ता करणारे, त्यांना रस्त्यावर आणलं आणि सिंहस्थाच्या नावाखाली आता हे चुकीचे कामं करू राहिले. तर हे जर थांबत जर याला क्वालिटी देत नसेल तर आम्ही येणाऱ्या काळात शंभर टक्के आंदोलन करून हा रस्ता बंद पाडण्याचं हे करू.